तब्बल 1.5 वर्षानंतर बिग बॉस मराठीचे दरवाजे आज उघडले. घरात कलाकार आणि सोशल मीडिया स्टार्सची देखील एंट्री झाली. तर पाहूया बिग बॉस मराठीच्या या नव्या पर्वात कोण कोण आलंय. वर्षा उसगावकर, निखिल दामले, अंकिता वालावलकर, पंढरीनाथ कांबळे, योगिता चव्हाण, जान्हवी किल्लेकर, अभिजित सावंत, घनश्याम दरवडे, इरिना रुडोकोवा, निक्की तांबोळी, वैभव चव्हाण, अरबाज पटेल, आर्या जाधव, पुरुषोत्तम दादा पाटील, धनंजय पवार आणि सूरज चव्हाण. एंट्री करताना बिग बॉसनं 10,000 बीबी करन्सी किंवा पॉवर कार्ड किंवा एक आवडती वस्तू ऑफर केली आणि वर्षा उसगावकर, जान्हवी, निक्की, वैभव आणि धनंजय या 5 सदस्यांनी घेतलेल्या निर्णयामुळं 50,000 आता गमावलेत. आता त्याचे परिणाम काय होतील हे आपल्याला उद्या पाहायला मिळेलच. तर घरात सोशल मीडिया स्टार विरुद्ध कलाकार हे वाद होतील का? तसेच पॉवर कार्ड आणि बेड घेतल्यामुळं वर्षा, जान्हवी, निक्की, वैभव, धनंजय यांच्याविरुद्ध घरातील सदस्य काय करतील? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.